तर आपण नाशिकमधले दृश्य बघत होतो. शिवतांडवाची परंपरा जपत बाप्पांचं विसर्जन करण्यात आलेलं होतं आणि मिरवणुका काढण्यात आल्या होत्या, त्यावेळेसची ही दृश्य आहेत. तर ही दृश्य आहेत, आत्ताची दृश्य आहेत मुंबईतल्या गिरगाव चौपाटीची आणि दुसरीकडे आपण पुण्यातली दृश्य बघतोय. दगडूशेठ हलवाई गणपतीची ही दृश्य आहेत आणि मिरवणूक सुरू आहे. तर दुसरीकडे गिरगाव चौपाटीवर अनेक गणपती येत आहेत आणि त्यांचं विसर्जन देखील सुरू आहे. गिरगाव चौपाटीवर पालिकेकडून जय्यत तयारी आणि उपाययोजना देखील करण्यात आलेल्या होत्या. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अनेक जीवरक्षक देखील समुद्रकिनारी तैनात करण्यात आलेले होते. तसंच अनेक रुग्णवाहिका, अग्निशमन दलाचे बंब देखील तिथे तैनात करण्यात आलेले आहेत. संपूर्ण उपाययोजना या पालिकेकडून करण्यात आलेल्या आहेत. तर दुसरीकडे कोल्हापूरमधली आपण दृश्य बघतोय, लेझर शो आणि डीजेच्या दंडनाटामध्ये या मिरवणुका सुरू असल्याचं दिसतंय आणि या डीजेच्या तालावर संपूर्ण तरुणाई ही थिरकताना दिसते. एका बाजूला आपण मुंबईमधले विसर्जन सोहळा हा बघतोय, तर दुसरीकडे पुण्यामधली देखील दृश्य समोर येत आहेत. पुण्यामध्ये देखील दगडूशेठ हलवाई गणपतीची मिरवणूक सुरू आहे. तर एका बाजूला कोल्हापूर आणि पुण्याची ही दृश्य आपण बघतोय. कोल्हापूरमध्ये डीजेच्या तालावर या मिरवणुका निघालेल्या आहेत, तर दुसरीकडे पुण्यामध्ये ढोल ताशांच्या गजरामध्ये या मिरवणुका सुरू आहेत. पुण्यामध्ये 5 मानाच्या गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. आता दगडूशेठ हलवाई गणपतीची ही मिरवणूक सुरू आहे. तर दुसरीकडे श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीची देखील मिरवणूक सध्या सुरू आहे पुण्यामध्ये आणि या मिरवणुका अनुभवण्यासाठी, पाहण्यासाठी अनेक पुणेकर हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि मिरवणुका आणि बाप्पाचं दर्शन घेत आहेत. तर दुसरीकडे कोल्हापूरमध्ये देखील चौका चौकामध्ये अशा मिरवणुका निघालेल्या आहेत. तर राज्यभरातली ही विविध दृश्य पाहूयात. पुणे, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, Nagpur ही दृश्य आहेत. राज्यभरामध्ये आज सकाळपासूनच या मिरवणुकांचा उत्साह पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये देखील मानाच्या 5 गणपतींचं विसर्जन झालेलं आहे. तसंच दगडूशेठ हलवाई गणपती आणि भाऊसाहेब रंगारी गणपतीची सध्या मिरवणूक सुरू आहे. तर कोल्हापूरमध्ये डीजेच्या दंडनाटामध्ये या मिरवणुका सुरू आहेत. तर मुंबईमध्ये गिरगाव चौपाटीवर बाप्पांचा आता विसर्जन सोहळा सुरू झालेला आहे. तर नाशिकमध्ये देखील विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलेली आहेत, विविध सादरीकरण करण्यात आले. तर Nagpur मध्ये देखील असेच दृश्य पाहायला मिळाले. तर ही तीन दृश्य मुंबई, तर पहिली आपण दृश्य बघतोय लालबागच्या राजाची ही दृश्य आहे. तर मध्ये पुण्यातील दगडूशेठ हलवाई गणपतीची ही मिरवणूक, तर दुसरीकडे मुंबईमधील गिरगाव चौपाटीची आपण दृश्य बघतोय. आता मोठ्या संख्येनं मंडळातील बाप्पांचा ओघ या गिरगाव चौपाटीवर वाढलेला आहे आणि आज रात्रभरामध्ये हा विसर्जन सोहळा पार पडेल.
तर Lalbaugcha Raja खटाव मिल परिसरामध्ये पोहोचला होता, त्यावेळेस ही दृश्य समोर आलेली आहे. त्यावेळेस देखील लालबागच्या राजावर पुष्पवृष्टी करण्यात आली होती आणि पुष्पहार देखील अर्पण करण्यात आला. तर मुंबईतील देखील मानाचे जे 5 गणपती आहेत त्याचीही दृश्य बघूयात. मुंबईचा राजा म्हणजेच गणेश गल्लीचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, लालबागचा राजा, तेजुकायाचा गणराय आणि परळचा राजा या 5 गणपतींच्या मिरवणुकांची ही दृश्य आहेत. मध्ये लालबागच्या राजावर ज्यावेळेस पुष्पवृष्टी करण्यात आलेली होती त्यावेळेस हा अविस्मरणीय क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यात आला होता. तर दुसरीकडे मुंबईचा राजाची देखील मिरवणूक सुरू होती, त्यावेळेसची ही दृश्य आहेत. तेजुकायाचा गणराय तसंच चिंचपोकळीचा चिंतामणी आणि परळचा राजाची ही दृश्य आहे, ज्यावेळी या परळचा राजाच्या गणपतीवर Bhandara ची उधळण करण्यात आली. तर ही सध्याची दृश्य आहेत मुंबईतल्या गिरगाव चौपाटी. तर गेल्या जवळपास 13 तासांपासून लालबागच्या राजाची ही मिरवणूक सुरू आहे आणि या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले गणेश भक्त अजूनही बाप्पासोबतच आहेत. उद्या सकाळी लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाईल. गिरगाव चौपाटीवर Lalbaugcha Raja उद्या सकाळी पोहोचेल आणि त्यावेळी त्याचं विसर्जन केलं जाईल. या विसर्जनावेळी एका विशिष्ट तराफ्यावरून हा Lalbaugcha Raja समुद्रामध्ये नेला जातो, मध्यभागी नेला जातो आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं. तरी सध्याची दृश्य गिरगाव चौपाटीवरची. गिरगाव चौपाटीवर विविध मंडळांचे गणपती यायला सुरुवात झालेली आहे. जी दृश्य आहेत सध्याची दृश्य आपण बघतोय ती पुण्यामधली दृश्य आहेत. पुण्यामध्ये देखील मानाच्या 5 गणपतींचं विसर्जन झालेलं होतं. तर मुंबईतली आपण सध्या दृश्य बघतोय गिरगाव चौपाटीवर मोठे गणपती असतील तसंच छोटे गणपती देखील विसर्जनासाठी गिरगाव चौपाटीवर आलेले आहेत आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने या मिरवणुका गिरगाव चौपाटीपर्यंत पोहोचतायत. जरी मिरवणुकांना वेळ लागत असेल, विसर्जनाला वेळ लागत असेल तरी या गणेश भक्तांमधला उत्साह मात्र कमी झालेला नाहीये. हा उत्साह अगदी 13-14 तास झाले तरी हा उत्साह अद्याप कायम आहे. तर ही दोन दृश्य मुंबईमधली, एका बाजूला लालबागच्या राजाची मिरवणूक सुरू आहे, दुसरीकडे गिरगाव चौपाटीला देखील मिरवणूक सुरू आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने पालखीमधून बाप्पा या विसर्जनासाठी आणले जात आहेत. तर गिरगाव चौपाटीवर आपण या बाप्पांच्या रांगा लागलेल्या पाहायला बघतोय. गणेश मंडळ अगदी शिस्तबद्ध पद्धतीने आपल्या बाप्पाला गिरगाव चौपाटीवर आणतायत.
गेले 10 दिवस मुंबईमध्ये खरं तर जल्लोषाचं वातावरण होतं, उत्साहाचं वातावरण होतं, कारण वर्षभर ज्या बाप्पाची आपण वाट पाहत होतो तो बाप्पा आलेला होता आणि त्या बाप्पाची पूजा अर्चा करण्यासाठी सर्वच मुंबईकर उत्सुक होते आणि 10 दिवस बाप्पाची मनोभावे सेवा केल्यानंतर आज बाप्पाला 10व्या दिवशी निरोप दिला जातोय. या भावपूर्ण आणि भक्तिमय वातावरणामध्ये बाप्पाला निरोप दिला जातोय. तर मुंबईमधली अनेक गणेश मंडळं आता गिरगाव चौपाटीवर पोहोचलेली आहेत आणि मुंबई पोलिसांकडून देखील विशेष उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. सुरक्षा देखील तैनात करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांचं या संपूर्ण परिसरामध्ये विशेष लक्ष आहे. ड्रोनद्वारे लक्ष ठेवलं जात आहे, त्यामुळे खरं तर मुंबई पोलिसांना देखील.
कॅमेरा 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 मत डालो अंदर. अरे कॅमेरा मत डालो मॅडम.